नमस्कार. Mhasla तालुक्यातील मुंबई रहिवाशांकरिता मुंबई येथे शासकीय कामांचे शिबिर चे नियोजन करण्यात आलेलं आहे. Mhasla तालुक्यातील ग्रामपंचायत फळसप सरपंच माननीय श्री सुधीर साळवी व उपसरपंच माननीय श्री श्रीकांत विचारे यांच्या नियोजनाद्वारे समस्त फळसप ग्रामस्थ, मुंबई रहिवासी व त्यासहितच Mhasla तालुक्यातील सर्व पंच्याऐंशी गावांमधील सर्व जाती धर्मातील नागरिकांकरिता या शासकीय कामांचे शिबिर मुंबईतील बोरिवली ठिकाणी Saptarangi च्या माध्यमातून नियोजित केलेली आहे. शिबिर रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. शिबिरचे ठिकाण हे विद्याभूषण शिक्षण संस्था, शिवाय सं शिवाय संकुल, अशोकवन, शिववल्लभ क्रॉस रोड, रावळपाडा, दहिसर पूर्व, बोरिवली पूर्व, बस क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव, अर्थात रेल्वे स्टेशनवरून बस क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव ने आपण शिबिर ठिकाणी येऊ शकता. शिबिर दरम्यान दिल्या जाणाऱ्या सुविधा ह्या पुढील प्रमाणे असणार आहेत. AgriStack card, Ayushman Bharat card, Abha card, त्याचनंतर जातीचा दाखला, सेंट्रल जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल दाखला, जात पडताळणी, त्याचप्रमाणे आपल्याला शासकीय पेन्शन म्हणजेच श्रवणबाळ, निराधार, अपंग, अनाथ, विधवा अशा ज्या शासकीय योजना आहेत त्यांचे सुद्धा अर्ज अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यानंतर पी एम किसान सन्मान निधी योजना, जे जुने अर्ज काहींचे पेंडिंग आहेत दोन अडीच वर्षापासून ते, तसेच नवीन चे अर्ज सुद्धा घेतले जाणार आहेत. त्याचप्रमाणे सातबारा वारस नोंद संबंधित कोणाचे काही काम असेल तर त्यांनी सुद्धा शिबिरमध्ये यायचं आहे. त्याचप्रमाणे सन एकोणीसशे तीस ते एकोणीसशे सत्तर दरम्यान च्या जन्ममृत्यूची नोंद दाखले जर कोणाला पाहिजे असतील तर त्याची सुद्धा अर्ज घेतले जाणार आहेत. यामध्ये काही प्रामुख्याने पुन्हा ज्या आपण सुविधा वाचल्या ह्या सुविधा दिल्या जाणार आहेत. यामध्ये जे ॲग्रीस्टेक कार्ड आहे हे खूप महत्त्वाचं कार्ड, जसं की आपल्याला काही Saptarangi च्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि शासनाद्वारे सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी माहिती याची मिळत आहे. त्यामुळे जास्त मोठं फोकस आपलं हे ॲग्रीस्टेक कार्ड, शेतकरी कार्ड याच्यावरती सर्वांचं असावं.
ॲग्रीस्टॅक कार्ड म्हणजे काय, तर शेतकरी कार्ड जे सातबाराला आपल्या आधार कार्डला लिंक केलं जाणार आहे. आधार कार्डला सातबारा, सातबाराला आधार कार्ड, अर्थात एकच झालं ते, ते लिंक केलं जाणार आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असावा आणि यासाठी आपण सर्व ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन आपल्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत याची माहिती पोहोचवायची आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड जे पाच लाख रुपयाचा विमा आपल्याला याच्या माध्यमातून शासनाद्वारे मिळत आहे, तर ते आयुष्यमान कार्ड सुद्धा बनवून घ्यायचं आहे. यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील हे सर्व काही आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफच्या फाईलच्या माध्यमातून दिले जाते. त्याचप्रमाणे जर का आपल्याला P D F file open नसेल तर आपण Saptarangi च्या ग्राहक सेवा नंबरवरती मेसेज करू शकता की आम्हाला पी डी शासकीय योजनांची कागदपत्रे यादी पाठवा, ते ती पाठवली जाईल. अच्छा, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की झिरो ॲडव्हान्स फी सुविधा ह्या राहणार आहेत. यामध्ये ॲग्रीस्टॅक कार्ड, आयुष्यमान कार्ड आणि आभा कार्ड सोडून इतर ज्या सर्व सुविधा आहेत, सर्व प्रकारचे दाखले, जात पडताळणी, त्याचप्रमाणे वारस नोंद, त्याचप्रमाणे एकोणीसशे तीस ते सत्तरच्या ज्या जन्ममृत्यू नोंदी आहेत ह्या सर्व झिरो ॲडव्हान्स फी सुविधा असणार आहेत. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं काही समजलं नसेल किंवा काही असेल तर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट करू शकता. त्याचप्रमाणे Saptarangi च्या ग्राहक सेवा सेवा नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे फळसप ग्रामस्थ जे आहेत ते आपल्या अध्यक्ष आपल्या आपल्या सरपंचांना संपर्क करू शकता. आपल्या या शिबिरची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचावी, जेणेकरून मुंबईमधील राहणाऱ्या ग्रामस्थांसाठी या विविध शासकीय योजनांचा लाभ त्यांना घेता येईल. आणि त्याचप्रमाणे एक छोटंसं आपलं यूट्यूबचं चॅनल आहे, त्याला सर्वांनी नक्की सबस्क्राईब करावं. यामध्ये आपल्याला लागू असणाऱ्या किंवा लागू होणाऱ्या सर्व शासकीय कामांचे अपडेट आणि कामे आपल्या या Saptarangi च्या माध्यमातून केले जाणार आहेत. Saptarangi चं एकच गोल एम आहे की शासकीय योजना ह्या तळागाळापर्यंत पोहोचाव्या. शासकीय कामं म्हटलं की नॉर्मल फ्री असतात, परंतु त्याची जी खटपट असते, जे कागदपत्र प्रोसेस असते, हे कुठे ना कुठे थोडेसं थोडेसे अवघड असतात किंवा अवघड असले, सोपे असले तरी ते वेळ खाऊ प्रोसेस सुद्धा असतात. तर तीच अडचण चे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं काम Saptarangi च्या माध्यमातून केलं जात आहे. ज्या ज्या व्यक्तीने योग्य आपली माहिती आवडली असेल त्यांनी नक्कीच आपल्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करावी. त्याचप्रमाणे चॅनलला पुन्हा एकदा सांगेन की सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्या रेग्युलर अपडेट आपल्या मोबाईलवरती येत राहतील. धन्यवाद.